झाशीचा इतिहास नजरेत येतो, अहिल्याबाईंचा इतिहास नजरेत येतो, भल्या भल्यांचा इतिहास नजरेत येतो का नाही? ज्ञानोबा माऊलींचा इतिहास नजरेत येतो, कारण त्यांच्या हातात तलवार नव्हती, पण शब्दाचं शस्त्र होतं. ध्यानात बसत जपा जप तुझं मन उन्मन होईल. कुठून आला पंत म्हणतात, लाज वाटाय पाहिजे ना, नाव ठेवतात. हा जपा जप तुझं मन उन्मन होईल.
उन्मनीच्या सुखात पांडुरंग भेटी देत, पांडुरंग भेटी देत, पांडुरंग भेटी देत. उन्मनीच्या
आणि काही महाराष्ट्रामधली जी आमच्यासारखी तुकड्यावर लागलेली मंडळी आहे ना भाऊ, ती मंडळी याला भानामती म्हणते. काय म्हणते ऐका जरा, ऐका जरा. आमच्यासारखी काही प्रमुख मंडळी या महाराष्ट्रामध्ये फिरती तुकड्यावर लागली, ते याला भानामती म्हणतात. आणि माझ्या भाऊन प्रमाण दिलं आणि रामकृष्ण नामी उन्मन्नी साधली आणि तयाशीच लादली सकळ सिद्धी. उन्मन्नीच्या सुखात आणि पांडुरंग भेट देत.
पांडुरंग भेटी देत.
तुमना गावकडे काय पद्धत छे? शिंद्या बांधल्यानं पायना आलंस का लगीन करणं पडस? अ नाव ठेवणारे हो, तुमना गावकडे काय भानगड शे? शिंद्या बांधल्यानं पायना आलंस का लगीन करणं पडस? अरे निवड लगीन केल्यानं देखील जमत नाही. तू तू लाखभर कीर्तन सांग, नाही तर दहा लाख सांग, नाही तर कीर्तन सांगता सांगता मरून तरी गेला, तुला काय हत्तीच्या अंबारी येईन का घ्यायला? धोरण जर कडत नसेल तर पुराण सांगशी पुराणिकाची होशी परी वैष्णवांना होशी पण शब्दच कडत नाही. तपे बी अरे तपे विना दैवत
विना प्राप्त विना दैवत विना प्राप्त पूजे विना हित कोण सांगे, पूजे विना हित कोण सांगे, पूजे विना हित कोण सांगे.
अहिल्यानगरची पर मंडळी तुम्ही भाग्यवान आहात. तुमचे आजोबा पंजोबा भाग्यवान असतील, मायबाप भाग्यवान असतील, तुम्ही इकडं आलात. हरी नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, ओ सखयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली, बाबा माऊली, बाबा माऊली, सखयानंद माऊली.
टाळ्या वाजवा. नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, ओ सखयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, सखयानंद माऊली, सखयानंद.
टाळी बजाव. नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली, ओ सखयानंद माऊली.
नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बाबा माऊली, सखयानंद माऊली.
शांतमाये माऊली, बंडो बाबा माऊली,
शाबाई माऊली, बंडो बाबा माऊली,
बंडो बाबा माऊली, किरो बाबा माऊली,
बाबा माऊली, केरो बाबा माऊली,
श्रीपाद बाबा माऊली, ओ रामदास बाबा माऊली,
श्रीपाद बाबा माऊली, रामदास बाबा माऊली,
अरे रामदास बाबा माऊली, अमृते दादा माऊली,
रामदास बाबा माऊली, अमृते दादा माऊली,
अरे अमृत दादा माऊली, ओ अमृते दादा माऊली.
अमृत बाबा माऊली, अमृत बाबा माऊली.
नारायण बाबा माऊली, लक्ष्मण बाबा माऊली, बलभीम बाबा माऊली. सद्गुरुनाथ महाराज की जय. बोध दिला मज संगाते मार्ग दाविला नीट, अवघड नाही. बोध दिला मज संगाते मार्ग दाविला नीट, नीट नीट मार्ग दाविला नीट. भ्रांती ही समोर गेली, दिसू लागली वाट, नाचत प्रेम छंदे.
वाट प्रेमे छंदे चालू लागलो संवाद.
आणि काही मंडळी भानामती म्हणते, बघा आमचे महाराज काय म्हणतात, पोटा दुनिया उल्हासता, रंगी गाता पै नाचता. अरे तुम्हाला या अवस्था बघायला मिळणार ही तुमचं भाग्यच म्हणावं लागेल. <laughs> पोटातून या उल्हासता, रंगी गाता पै नाचता, अंतरी द्रव झाला चित्ता ती अवस्था बाह्य दिशे.
कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे, कंठी प्रेम दाटे नैनी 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 नीर लोटे.
ज्वारी पेरली तर उगते, नाही पेरली तर उगत नाही. मन राम झाले, मन राम झाले,
मने राम झाले, मने राम झाले,
ओढ्याचं नाल्याला, नाल्याचं नदीला, नदीचं समुद्राला, नोये सरिता निराडे. आता निश्चंतीने पावला विसाव तो बार
याजसाठी केला होता.
विनयाला हार घाला इकडे पाहिला, नंतर बुक्का लावा सगळ्यांना.
शेवटचा दिस गोडवावा. आल्या जन्माचं सार्थक झालं. आता निश्चंतीने पावलं. येण्या जाण्याचा प्रश्नच राहिला नाही. मी वासुदेव तत्वता. महाराज ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
कार्यक्रमाचा समारोप आमचे नवनाथ दादा सांगतील. मी माझं मत या ठिकाणी संपत. माझा काही अधिकार नाही. दादांनी शिकवलेला पोपट आहे. मी त्यांच्या बाबतीत काय श्रद्धांजली वाहू शकतो? आत्मा तर चिरंतनच आहे, आत्मा अविनाशी आहे, आत्मा सच्चित आनंद आहे, आत्मा नैनम छिंदंती आहे, आत्मा शांती प्रधान आहे. तर त्यांच्या चिर आत्म्याला शांती हा त्यांचा अपमान होईल हे माझं मत आहे. झालेली सेवा विश्वात्मक भगवंताच्या चरणी, माऊली ज्ञानोबरायांच्या चरणी आणि सद्गुरुनाथ अमृते दादांच्या पवित्र चरणी समर्पित करतो. काय चुकलं असेल मला लेकराच्या नात्यानं माफ करा. जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय. आ बोली वेडे पुढे वेडी बापोडे उतरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही आ नाही विचारिला अधिकार तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा पाया पै करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
धन्यवाद महाराज. खरं तर आपल्या या वाणीतून खरं तर आम्हाला सगळ्यांना दादा आठवले आणि आज ब्रह्मलीन वैकुंठवासी संत रावसाहेब दादा अमृते यांचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने हरिभक्ती परायण धनराज महाराज पाटील यांनी त्यांच्या भावना आपल्या कीर्तनातून त्यांच्या समवेत घालवलेले वेळ हे सगळेच आपल्याला सांगितल्याने हुबेहूब आपल्याला समोर दादा उभे राहिले, बरोबर की नाही? आणि आपण पाहू शकता गेली दहा दिवसापासून या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक राज्याच्या बाँड्रीवरून या या ठिकाणी दादांना त्यांच्या चरणी अर्पण होण्यासाठी सगळी साधक मंडळी आवर्जून उपस्थित आहेत. आणि आदरणीय जिल्हा खरेदी विक्री संघाचे संचालक, जिल्हा दूध संघाचे चेअरमन आदरणीय उद्धवरावजी अमृते यांचे वडील, आदरणीय पोपटरावजी अमृते यांचे वडील आणि